सम्मा सम्बुद्धो भग
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा, भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा, कालकथित कचरूजी सोनवणे मामांचा, जगद्गुरु संत शिरोमणी रोहिदास महाराजांचा. नागरिक कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि अनेक सोनवणे मामाचे हिस्से सांगण्यासारखे आहेत. कार्यक्रमाला आपण आता सुरुवात करत आहोत. कार्यक्रमाची पार्श्वभूमी आपल्या सर्वांच्या लक्षात आलेली आहे. औरंगाबाद शहरात नसून तर पूर्ण देशामध्ये आज भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा कार्यक्रम साजरा केला जातो, विविध पक्षाकडून केला जातो, शासनाकडून केला जातो आणि त्याच्यातच आज नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. मी प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि आंबेडकर नगरच्या सर्व तमाम भीम सैनिकांना एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या नवीन वर्षाच्या सोनवणे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यानंतर आदरणीय भिक्खू संघ यांना अशी विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी. भिक्खू संघाची वंदना झाल्यानंतर या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत समारंभ होईल. त्यानंतर एक दोन मान्यवर आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्या आपला एक कोण आहे? गोट्या काय गोट्या गोट्या
पुष्पहार आणले असतील त्यांनी प्रथमतः पुष्पहार. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सोपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि भन्ते. द्वारतेणं कतं सभं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं.
आणि बाबासाहेबांनी आपल्या जीवनात असंख्य अशा प्रकारचा त्रास सहन केला आणि थोडे खचले आणि त्या ठिकाणी त्यांनी इतिहासात बघितलं की पाचशे महार लोकांनी कशा प्रकारे इतक्या मोठ्या प्रमाणात त्या पेशव्यांचा नाश केला. त्या आणखीन दुसऱ्याला प्रेरणा देतील यासाठी महेंद्र भाऊंनी आपले आयुक्त यांना सुद्धा आमंत्रित करून त्यांच्या सर्वांचं अभिनंदन.
माझ्या वडिलासोबत आलं देवळ यांचं स्वागत सुरेश नावकर करतील, राजू मोकळे करतील अशी त्यांना विनंती करतो, वाघ करतील अशी त्यांना विनंती करतो. काँग्रेस पक्षाला आठशे मतं मिळाले दोन हजार चोवीस मध्ये, आठशे अकरा मतं मिळाले. त्यांना मी अशी विनंती करतो, तेच बगर पैशाचे मतं निवडणुकीच्या महापालिका बसले तुकाराम करतील. तरी कचरू सोनवणे, निर्मलाबाई सोनवणे, शांताबाई सोनवणे यांच्यावर प्रेम प्रेम करणारे, आमच्या सोनवणे परिवारावर प्रेम करणारे अनेक नागरिक ह्या वसतीमध्ये आहेत, त्यांना देखील शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या त्यांच्याकडून अशी अपेक्षा करतो की जसा माझ्या वडिलाला सुखादुखामध्ये जसा जीव लावला, माझ्या आईला या ठिकाणी सगळ्यांना आमच्या सोनवणे परिवाराला जीव लावला, अशीच अपेक्षा सगळ्या आंबेडकर नगरमधील सगळ्या समाजाच्या नागरिकाच्या वतीनं करतो की आम्हाला देखील सोनवणे परिवाराला आपण असाच आशीर्वादाने भरभरून प्रेम देत रासाल अशी अपेक्षा नवीन वर्षाची व्यक्त करतो. दोन हजार चोवीस मध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, आंबेडकर नगरच्या काही मायमावल्या असतील, काही नागरिक असतील, अनाधारानं दोन हजार चोवीस मध्ये माझ्याकडून कोणाचा काही अपमान झाला असेल तर दोन हजार चोवीस ला आपण ते विसरून जावावं आणि मी सुद्धा काही केलं असेल तर त्याची समाजाची माफी मागून दोन हजार पंचवीस मध्ये आपण एक चांगली नव्यानं सुरुवात करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. प्रत्येक माणसालाही वाटतं, प्रत्येक कार्यकर्त्याला की मी नगरसेवक झालो पाहिजे. नगरसेवक होणं सोपं नाहीये. या वस्तीसाठी लक्ष्मण बुतकरजी असतील, कचरूजी सोनवणे असतील, अनेक किसन भुजने असतील, अनेक लोक या वस्तीमध्ये ही वस्ती उभा करण्यासाठी यांनी काय हाल अपेक्षा झेललेल्या आहेत. जेलमध्ये गेले, पोलिसांच्या लाट्या खाल्ल्या, महानगरपालिकावर आंदोलन केले, कलेक्टर ऑफिसवर आंदोलन केले, पोलीस कमिशनर ऑफिसवर आंदोलन केले, अनेक पोलिसांच्या लाठ्या यांच्या अंगावर तुटल्या, रक्ता बांबूळ झाले, अनेक पोलिसांनी केसेस यांच्यावर दाखल केल्या.
तेव्हा भल्या माणसा हो ही वस्ती उभा राहिली, सहज नाही राहिली उभा ही वस्ती. या वस्तीसाठी या लोकांचा संघर्ष आहे आणि या लोकांचा संघर्ष आहे, त्या संघर्षामध्ये माझ्या वडिलाचा देखील हात आहे. माझे वडील सुद्धा त्या संघर्षामध्ये सहभागी होते आणि म्हणून या वस्तीचा, जसं आपण म्हणतो ना, ही माझ्या बापाची जमीन आहे आणि माझा बाप मेल्यानंतर सातबाऱ्यावर नाव माझं लागलं पाहिजे, तसा माझा पूर्ण शंभर टक्के या वस्तीवर अधिकार आहे. कारण या वस्ती बसवण्यासाठी माझ्या वडिलांना काम केलेलं आहे. ऑटोमॅटिक सातबारा फेरफार उतारा माझ्याच नावावर येतोय आणि दुसरा कसा येऊ शकतो? माझ्या बापाचं दुसरं पोरग कसं होऊ शकतं? आणि त्याच्या नावावर या नगरसेवक पदाचं तिकीट मी कसं फाडू देऊ शकतो? तुम्ही सगळे जर माझ्यासोबत जर असले तर. आता काँग्रेस तर माझ्यासोबत आहेच, काही अडचण नाही इलेक्शन मध्ये. अक्का हसू राहील तिकडून. एक एक पक्ष तर आता माझ्यासोबत आहे, बाकीचे कोणते कोणते पक्ष आहे पाहून घेऊ. आणि मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की नगरसेवक म्हणणं आणि होणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आज तुम्हाला माहिती आहे, पाच वर्ष आपले ते गेले, पाच वर्ष हे गेले. आज आपली मशानभूमी असेल, आपल्या बाबासाहेबांचा पुतळा असेल, फुल्याचा असेल, आपल्या गल्ल्यातले रोड असेल, स्मशानभूमी असेल, ज्येष्ठ नागरिकाचा पगार चालू करण्याचं काम असेल, त्यांची संस्था निर्माण करण्याचं काम असेल, धम्मदीप बुद्धविहारामध्ये मोठं काम चालू आहे तो विषय असेल, अनेक विषय नगरसेवक नसताना देखील आपण या ठिकाणी हाताळले आणि ते सक्सेसफुल केलेले आहेत. पाठीमागचा रोड असेल तर म्हणायला काय करता, चार शेंबडे पोरं घेऊन हिंडले, चार शेंबडे पोरं घेऊन हिंडले म्हणजे काय नगरसेवक होतं का कोणी? आणि ज्याला नगरसेवक व्हायचं त्यांना मार्केटमध्ये उतरलं पाहिजे ना, गल्ल्या गल्ल्यात गेलं पाहिजे, तुमचे आमचे प्रश्न काय विचारले पाहिजे. कारण
सज्जन हो, आज फार महत्वाचा दिवस आहे महार लोकांसाठी. आता आपण बाबासाहेबांना आपल्याला बौद्ध केलेला आहे. त्या महाराजा इतिहास आताच म्हणजे थोडं सांगितलं आहे. पाचशे महाराणा अठ्ठावीस पेशव्याला कापून टाकलं सरासर, आणि ते बी ब्रिटिश सरकारच्या काळात होता त्या कामात. आणि सरकार.
वस्तीची दुर्दशा होईल हे बी तेवढं खरं आहे. कारण की आपल्याला सर्वांना मिळून महेंद्र भाऊ हे पुढच्या पिढीपर्यंत त्यांनी कार्य करत राहावं आणि महेंद्र भाऊलाच निवडून द्यावं असं मी सर्वांना विनंती करतोय. कारण की असा.
जय भीम. आमचे सहकारी कालकथित कचरूजी सोनवणे यांचा जन्मदिवस आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाच्या आपल्या सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. खरं तर हा नवीन वर्ष, नवीन दिवस, जानेवारी महिना एक तारीख आणि भीमा कोरेगावचा इतिहास जवळपास एक दोन व्यक्तींना या ठिकाणी आमचे कदम साहेब वगैरे यांना आपल्यासमोर मांडला आणि या वस्तीच्या इतिहासाबद्दल जे काही काम या ठिकाणी विकासाचं काम करण्यात आलं, त्या माध्यमातून कचरूजी सोनवणे त्यांचे चिरंजीव युवा नेते महेंद्र भाऊ सोनवणे, जितेंद्र सोनवणे यांना देखील एक चांगल्या प्रकारे विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये या वार्डातच नव्हे परंतु या शहरा
उपस्थित असलेल्या सर्व मंडळींचं सोनवणे परिवाराच्या तर्फे स्वागत. आणि आज आमचे मोठे बाबा दिवंगत कालकथित सोनवणे मामा यांच्या जयंती दिनानिमित्त आपण या ठिकाणी जमलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. नवीन वर्षाची सुरुवात ही शौर्य दिनाने होते. भीमा कोरेगावचा इतिहास या ठिकाणी बसलेल्या विचार मंचावर असलेल्या सर्वच पाहुण्यांनी सांगितलेला आहे. त्या शौर्य दिनाचं औचित्य साधून देखील तुम्हाला शौर्य दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. आणि आपण सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, सर्वांचे मनोगत ऐकलं, त्याबद्दल सोनवणे परिवाराच्या वतीने मी संदीप सोनवणे सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो.
आज आंबेडकर नगर मिसरवाडी या परिसरामध्ये भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त मानवंदना देण्यात आली. तसेच या आंबेडकर नगरचे शिल्पकार, ही वस्ती बसवण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, अशा ह्या वार्डाचे माजी नगरसेवक, माजी सभापती आदरणीय कचरूजी सोनवणे दादा यांची सिद्धी सुद्धा जयंती आज कचरू सोनवणे विकास प्रतिष्ठानच्या वतीने, आंबेडकर नगरच्या नागरिकांच्या वतीने, महेंद्र भाऊ सोनवणे मित्रमंडळाच्या वतीने साजरी करण्यात आली आणि नवीन वर्षाच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. आणि या ठिकाणी Shiv Sena, Bharatiya Janata party, Republican party of India, Athawale गट, राष्ट्रवादी शरद पवार, अजितदादा गट या सर्व पक्षाच्या वतीनं आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये संविधान भवन उभारण्यात येणार आहे. ही एक माना सन्मानाची गोष्ट या सरकारने सरकारने केली आहे. मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमच्या पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, रामदासभाई कदम, गृहमंत्री योगेशभाई कदम, अतुलजी सावे, लोकप्रिय खासदार भुमरे साहेब, प्रदीपजी जसवाल, सामाजिक न्यायमंत्री संजूभाऊ सिरसाट यांच्या सर्व मान्यवरांचे मी संविधान भवन उभारण्यासाठी आपण जे काही कार्य हाताशी घेतलं त्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि सर्व तमाम भीम सैनिकांना भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या सोनवणे परिवारातर्फे शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.